तर मंडळी, आता आपण भेट घेणार आहोत कोटकामते येथील श्री देवी भगवतीच्या मंदिराला. कोटकामतेमधील भगवती हे मंदिर कणकवलीपासून साधारण तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. कोटकामते हे गाव श्री भगवती देवीच्या नावे इनाम आहे. म्हणजेच गावाच्या प्रत्येक सातबाराच्या उतारावर वरिष्ठ धारक कब्जेदार म्हणून श्री देवी भगवतीचे नाव आहे. कोटकामते अक्षरामधील कोट म्हणजेच किल्ला आणि हा मंदिराचा मुख्य द्वार बघा. या मंदिराच्या दरवाजाची रचना किल्ल्याच्या दरवाजासारखी आहे. मंदिराचा सभामंडप एवढा मोठा आहे की हजार माणसं सहज बसू शकतात आणि हा सभामंडप पूर्णपणे लाकडी खांबांवर उभारलेला आहे. आणि इथे दोन मेहरीपी लाकडी कोरीव काम कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरातील दगडी मेहरीच्या प्रमाणे आढळते. सर्वधर्म सहभाव हे शब्द आपण ऐकून आहोत, पण श्री देवी भगवती देवस्थानाने सर्वधर्म सहभाव कित्येक वर्षापासून अंमलात आणला आहे. तर ती अशी की नवरात्री उत्सवात ढोल आणि ताशा वाजवण्याची सेवा एक मुस्लिम बांधवाकडे शेकडो वर्षापासून आहे. त्यांचे सध्याचे वारस मुंबईला राहतात, तरीही दरवर्षी न चुकता ते नवरात्री उत्सवात दहा दिवस सेवेसाठी येतात. भिंतीवर पाषाणात कोरलेले हे एक संस्कृत भाषेतील शिलालेख आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आरमार प्रमुख सेना सरले कान्होजी आंग्रे यांनी शके सोळाशे सत्तेचाळीस साली मंदिराचा काही भाग नगारखाना व बाजूची तटबंदी बांधल्याचे यावरून समजते. अठराशे पन्नास रोजी कोटकामते गावातील मेस्त्री मंडळीने ही पालखी मंदिराला बनवून दिलेली आहे. या पालखीचे काम अतिशय सुंदर आणि बारीक कोरीव काम करण्यात आले आहे आणि देवीचे वाहन सिंह असल्यामुळे या पालखीचे पायसुद्धा सिंहाच्या पायाच्या आकाराचे बनवले गेले आहेत. आणि एवढे शतक होऊन गेले तरी ही पालखी अजूनही आपल्याला जशा तशी बघायला मिळते. आणि मंदिरासमोरील हे लाकडी खांब सोळाशे एक्केचाळीस साली कोटकामते गावातील मेस्त्री यांनी केले होते. आणि ही ऐतिहासिक वस्तू कोटकामते गावातील लोक आणि मंदिराचे ग्रामस्थ यांनी पिढ्यान.